शेतकरी बांधवांनो, आपण डिसेंबर 2024 महिन्यामध्ये नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय बीबी ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्यामार्फत जे आहे ते मूलभूत ऊसाच्या मोळ्या ज्या आहेत ते दिल्या होत्या मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथून. म्हणजे बेण्याचा खर्च जो आहे तो संबंधित शेतकऱ्याने केला होता, पण त्याचा वाहतुकीचा जो काही आणि आणायचा जो काही खर्च आहे त्याच्यासाठी जी काही कारखान्याची टीम त्याच्यामध्ये होती तर तो जो काही खर्च आहे तो कारखान्यानं केलेला. तर या माध्यमातून फुले ऊस 15006, फुले ऊस 15012, पुन्हा फुले ऊस 13007 आणि CO 86032 Nira, तर ह्या चार व्हरायटी ज्या आहेत ते शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या. तर इथं एक शेतकरी प्रगतीशील शेतकरी आहेत सुधीरजी टेळे साहेबांचा हा सुपरकेन नर्सरीचा हा इथला प्लॉट आहे. तर यांनी सुद्धा 18 डिसेंबर 2024 रोजी सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून जे आहे ती इथं रोप लागवड जी आहे ती इथं म्हणजे एक डोळा पद्धतीनं कांडी इथं लावलेली आहे. आणि आज जवळपास 1.5 महिना जो आहे तो इथं झालेला आहे आणि उत्कृष्ट अशी वाढ जी आहे ती ह्याच्यामध्ये या रोपांची झालेली आहे. व्यवस्थापन कसं करत होते त्या संदर्भात त्यांचे जे काही इथले काम पाहतात त्यांच्याशी चर्चा करू. तुम्ही लागवड केल्याच्या नंतर काय काय नियोजन केलं होतं इथं?
नियोजन काय नाही, याला माती टाकलं, माती टाकून कांडी लावली, कांडी लावून पुन्हा वरी मातीचा थर दिला, नळीनं पाणी मारलं.
बर, हो बरोबर आहे. नळीनं पाणी मारलं. तर पाणी किती कसं मारत होता?
पाणी एकच दिवस मारायचं आपण.
एक दिवस मारायचे. मागे थंडीचे दिवस होते म्हणून जमत होतं एक दिवस.
आता आता नाही सध्या, आता दररोज एक बारच मारतो आता बी.
हा, बर बर
त्याच्या आधी तर आपण काय केलं तर
बर. आता ह्याच्यामध्ये एक सांगा मला, जेवढी कांडी लागवड केली तेवढी सगळीच उगून आली का लय नुकसान झाले?
सगळी सगळी झालेली कांडी आहे, कुठंच नुकसान नाही,
टोटल आली
कुठंच नुकसान नाही ना?
काहीच नाही, सगळं सगळं उगवलं
नावची नाव सगळं उगून आलेलं आहे.
100% बेन उगवले.
हा
टोटल बी नाही मागं राहिलं होतं का
100%
हो. बरं, आता मला सांगा, इथं थोडं थोडं असं पिवळसरपणा आणि लालसर पानं दिसायलेत का हो?
दिसायचे, गुलाबी
लालसर पानं दिसायले का नाही?
थोडी थोडी आहेत कुठे
आहेत का नाही?
कलर मध्ये दिसायले.
दिसायले का नाही गुलाबी थोडेसे लालसर? आता इथं खत कोणता कोणता टाकला तुम्ही? हे टाकलेलं दिसा कोणता टाकलाय?
काय तेवढाच टाकला ते आता हे काल परवा टाकला होता, जेव्हा टाकला होता
10-26
बर, 10 26 26 टाकला होता.
काय
कसा टाकला होता?
हाताने टाकला होता
असंच पिकून एका जागेवर किती दोन दोन तीन तीनच दाणे पडलेत ना?
ते आपण शिपडून टाकले टाकला होता ना ते.
बर. तर शेतकरी बांधवांनो, आता हा व्हिडिओ काढायचं कारण रोप लागवडीसाठी तयार झालेले आहेत. रोप काढताना आता बघा इथं ह्यांनी डबल लेअर हे प्लास्टिक आहे, हे प्लास्टिक आणि त्याच्यावर एक अशी ताडपत्री ही केलेली आहे. तर हे काढताना ह्याला जर थोडंसं आपण हलवलं व्यवस्थित तर हे इझी गोईंगमध्ये मुळ्या कुठल्याही प्रकारे जारवा न तुटता व्यवस्थितरित्या जे आहे ते ह्या मुळ्या जे आहे ते निघत आहेत.
माती निघत नाही.
अशा पद्धतीने आपण हे आता रोप जे आहे ते पुनर्लागवडीसाठी ही व्यवस्थित थोडंसं प्लास्टिक हलवून घेऊन ते काढून घ्यावं आणि लागवडीचं जे आहे ते नियोजन करावं.
आता किती फुटावर लावायचे?
आता दुसरा विषय, दुसरा विषय ह्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा, मी जसं आत्ता सांगितलं तसं की सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला इनिशियल स्टेजला जे आहे ते दिसते, तर ती कसे पिवळसरपणा दिसतो ते एक. आणि 86032मध्ये ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे, थोडंसं इतर जातीपेक्षा विद्यापीठानं सुद्धा शिफारस केली किंवा 25% डोस हा त्याला जास्त द्या. त्याचं कारण की बघा आता इतर व्हरायट्यांचे पानं जे आहे ते लालसर होत नाही, पण ह्याचे जे आहे ते हे लालसरपणा जो आहे तो दिसतो. आणि हा लालसरपणा येण्याचं प्रमुख कारण हे फक्त थंडीमध्ये जे आहे ते आपल्याला बऱ्यापैकी हा लालसरपणा बऱ्याच ठिकाणी 86032मध्ये जो आहे तो आपल्याला निदर्शनास येतो. त्याचं प्रमुख कारण थंडीमध्ये काही सूक्ष्म अन्नद्रव्यांची जे आहे ते तिथं वहनाला जो आहे तो तिथं म्हणजे वातावरणामध्ये बदल झाल्यामुळं, थंडीयुक्त वातावरण असल्यामुळं अन्नद्रव्य घ्यायला अडचणी येतात आणि मग अशा ठिकाणी जे आहे ते हे लालसरपणा जो आहे तो आपल्याला निदर्शनास येतो. तर अशा ठिकाणी आपण 1261 हा खत 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकतो, किंवा जसं इथं टाकले तसं 1840 DAP आपण टाकू शकतो, किंवा 24-24-0 नावाचा खत आहे. उगं नॉर्मल लेअर जे आहे ते इथं जसं टेळे साहेबांनी टाकलेलं आहे असा नॉर्मल लेअर जो आहे तो आपण इथं टाकू शकतो आणि ह्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतो. किंवा फवारणीच्या माध्यमातून जर आपल्याला व्यवस्थापन करायचं असेल तर 1261 किंवा 19-19-19 या दोनपैकी एक खत 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी आणि सोबत VSIचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट भेटतंय, तर ते मल्टी मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला घ्यायचं आहे एक 2 मिली प्रति 1 लिटर पाणी. आता हे का घ्यायचं, तर हा जो काही पिवळसरपणा दिसतोय ना, किंवा ही स्ट्रीप बघा इथं, आता ह्याच्यावर ही अशी पिवळ्या रंगाची स्ट्रीप आहे, एकदम हिरवगार असं पान नाहीये. तर हे जे पिवळ्या रंगाची स्ट्रीप जी दिसतीये ना, तर तेच प्रमुख कारण आहे की इथं सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे आणि या ठिकाणी झिंक आणि लोहाची कमतरता असल्यामुळे इथं नत्राचं वहन व्यवस्थित होत नाहीये. इथं सुद्धा हा एकदम क्लिअर आपल्याला निदर्शनास येईल. तर हा पिवळसरपणा घालण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र ग्रेड 2चं सूक्ष्म अन्नद्रव्य, जसं याच्या आधी सांगितलं VSIचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी करावी. आणि सोबतच आता इथून पुढं उन्हाचा कडाका वाढणार आहे, पाणी आता आपल्याकडं कमी प्रमाणात राहणार आहे, तर अशा ठिकाणी लवकर येणाऱ्या खोडकिडीचा प्रादुर्भाव होतो, तो होऊ नये म्हणून आपण याच्यातच जे आहे ते कोराजनसुद्धा जे आहे ते आपण फवारणी करावी. कोराजनच्या ऐवजी काही शेतकरी जे आहे ते क्लोरोपायरिफॉस घेतात, त्याचा जास्त दिवस इफेक्ट आपल्याला राहत नाही, त्याच्यामुळे कोराजन घेतलेलं आपल्याला फायद्याचं राहील. मात्र हे पिवळसरपणा घालवण्यासाठी मात्र आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे आहे ते स्प्रे घेणं अत्यंत आवश्यक आहे.